श्री गजानन. मंडळी, मी पहिली वेळ एवढी दुसऱ्या बारीला प्रेक्षक बघतोय आणि खरोखरच तुम्ही इथं आजवर थांबलेले आहात, ते तुम्हाला माझ्याकडून काहीतरी अजून अपेक्षा आहे. पहिल्या बारीमध्ये तर हिचा धुरला उडवलेलाच आहे, ती पूर्ण गळून पडली हो. बाई चिडली नाही का? बाई शिव्या द्यायला लागली, आईचा घो, हिला आईचा घो ना, हिला दुसऱ्याने काढली. काय बोलतोय याच्या आईचा घो, माझ्या आईचा घो आहे, तुझ्या आईचा घो नाही, तुला कोणीतरी दुसऱ्यानेच काढली, हे 100%. आणि बाई काहीतरीच म्हणते, म्हणे मी देखणी आहे. तू तुझ्यावर तू देखणी आहेस, काहीतरी सांगते ही देखणी आहे. कोण म्हणेल हिला देखणी आहे? तिला बोलवा आता मेकअप उतरल्यावर. माझ्या बायकोच्या नकाची पण सर तुला नाहीये. शिवरंजनी गाते. अरे शिवरंजनी मी सुरुवातीला गातो, त्याच्यानंतर यमनमध्ये माझे सर्व जे शेर आहेत ते यमनमध्ये आहेत. आणि शिवरंजनी तुझी गाण्याची लायकी आहे काय? मी जर शिवरंजनी गाईल ना तर मी आसमान तर तू जमीन. तुला शिवरंजनी रागाचे स्वर कळतात की नाही काय माहिती, तुला त्या बँजोवाल्याने सांगितले असेल म्हणून शिवरंजनी बोलतेस. दुसरी तुझी रागांची ओळख करण्याची तुला चारण्याची तुझी लायकी नाही. रागांचं मला सांगू नको, मी भजनी बुवा आहे. पाडी आवाज असेल, भूप राग असेल, यमन असेल, खूप सारे माझ्याकडे राग आहेत. मदमत सारंग असेल, शंकर असेल, मी प्रत्येक रागाचा या भजनामध्ये अभंग बोलवून दाखवेन. तुझी लायकी आहे का? तुला राग कळतं का? पुन्हा सांगते, तुरेवाल्यांमध्ये मुली नसतात. अरे मग तुझ्यात जर एवढी ताकद आहे ना तर तुझे पण सर्व कलाकार आहेत ना ते बिन दांड्याचे घेऊन ये. तुझ्या कलाकारांना दांडेवाले कशाला कलाकार आणतेस? तुझ्या वाजवणाऱ्या पण मुली जाण. कोरसला तुला खालून संदेश लागतोय. अरे काय बोलायचं बघा, बाईला कोरसला कोण पाहिजे? बाईच पाहिजे. पण हिची लायकी नाही, हिच्या एकही बाई सोबत येत नाही. मंडळी, आज या माझ्याकडे ज्या मुली आहेत 3-4, ह्या मुली हिला सोडून गेलेल्या आहेत. हिच्यावरून हिची लायकी कळतं.
माणूस कधी सोडून जातं? काहीतरी ह्यांच्यामध्ये वाईट गुण असतात त्यावेळी सोडून जातात. अजूनपर्यंत जगन्नाथ बुवाला भजनामध्ये आणि शक्तितुऱ्यामध्ये कोणी कलाकार मला सोडून गेलेला नाही. ही माझी लायकी आहे. बाईचा कार्यक्रम आज रात्री, बाईचा कार्यक्रम आज रात्री आणि बाई सकाळीच इथं जेवायला आली. भीक मागे, मला भीक मागे म्हणतस, अजून 4 दिवस इथं वस्तीला नाही आलीस. म्हणजे हिची लायकी नाही मुलींना बाहेर हॉटेलमध्ये खायला द्यायची. हे बाई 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 माणसं आहेत ना, या बोलण्यामध्ये बोलवतात हो. तुझा कार्यक्रम रात्री आहे ना, मग तू रात्री इथं जेवायला आहे भीक मागे, सकाळची कशाला इथं आलीस आई घालायला? जर तू गेलीस ना शिव्यांवर तर मलाही जाता येतं. मी माळकरी माणूस आहे, मला या शिव्या शोभत नाही, परंतु यांच्या जातीप्रमाणे आम्हाला माती खावं लागतंय. मुली नाचतायत, अरे मुली नाचतात ही कला आहे ना. त्या कृष्णाचा ड्रेस त्यांनी परिधान केलेला आहे. त्या मुली असल्या म्हणून काय झाल्या? आणि बाया बाया आहेत त्या, आज 16, 17 आणि 18 वर्षाच्या मुली आहेत, त्यांना बाया म्हणतस. तू बाया आहेस 35-40 वर्षाची, हे मेकअप करतेस म्हणून थोडीशी 30च्या आतमध्ये दिसतेस, नाही तर तुझ्याकडे काहीच नाही ग, गाण्याचं पण नाही. पूनम आगरकर गणपतीमध्ये आले आणि हिची उचलून मारली पूनम आगरकरने. पूनम आगरकरने जवळजवळ 10 ते 12 वाऱ्या केल्या गणपतीमध्ये. आणि खरोखरच पूनम आगरकर ही आपल्या रायगडची शान आहे. 10 ते 12 कार्यक्रम केला आणि हिची लायकी किती? फक्त 4 कार्यक्रम आणि नुसत्या सिंगल वाऱ्या केल्यात, कारण डबल वारीला नेतच नाही कोणी, यांची लायकीच नाही. आणि मला म्हणते कार्यक्रम, अरे तुझी लायकी काय शंकरदादा इथं असतील. आजचा हा कार्यक्रम सुद्धा तुला मीच दिलाय, त्यांना विचारून बघ तुझं कोणी नाव सुचवलंय ते. तू मला शिकवतेस? पुन्हा भीक मागे भीक मागे 2 वेळा जेवायला आलीस तू भीक मागे. अजून वस्तीला का आजच्या दिवस, पण उद्याचा कुठं नाईटला कार्यक्रम असेल तिथं आहे, शिल्लक राहिलेले असेल ते खा आणि जा, नाही तर पिशवीमध्ये पार्सल नाही, कारण तुझी कलाकारांवर खर्च करण्याची लायकी नाहीये. तू या क्षेत्रामध्ये एक धंदेवाईक बाई आहेस, धंदेवाईक बाई आहेस, इथं कमवायला उतरलेली आहेस. आणि आम्ही कमवत नाही, आम्ही कलाकारांवर पैसा खर्च करतो, गरज नसेल तरी पण खर्च करतो. ही आमची लायकी आहे. तुझी काय लायकी आहे? पुन्हा म्हणते गवळणीची काट. अरे माझेच शब्द सगळे तू फिरवतेस, काहीतरी वेगळं घे. गवळणीची काट, प्रत्येक गाण्याची काट हिने ही माझेच शब्द घेऊन दिली नाही का?
नुसती आले आणि भुकते भुकते. अरे काय लोक मला तिथे येऊन सांगायला लागली, बुवा काय आहे यांची लायकी नाही हो, या बाई आहेत म्हणून ह्यांना किंमत आहे. शक्तितुऱ्यामध्ये गायिका रुदाली दळवी असेल, पूनम आगरकर असेल, संगीताताई, या काही सुंदर गातात. हिची काय लायकी आहे? हिने काय आता त्या सनस बुवाने काय कार्यक्रम हिच्यावर चढ केला, मग सनस बुवा बरोबर कार्यक्रम करायचा नाही. महाकाल बुवा हिच्यावर चढला म्हणून महाकाल बुवा बरोबर कार्यक्रम करायचा नाही. आता जगन्नाथ बुवा चढला तर जगन्नाथ बुवा बरोबर सोडून देईल, काही फरक पडत नाही. मला तुझ्याबरोबर कार्यक्रम करण्याची काहीही गरज नाही. माझे वर्षातून 2 कार्यक्रम झाले तरी बाद झाले होतो, काही गरज नाही. हा जगन्नाथ बुवाचा आवाज लोकांपर्यंत कुठल्या ना कुठल्या माध्यमातून पोहोचेल, पण तुझी लायकी इथं काय ही लोकांना कळलेली आहे. हा जगन्नाथ बुवा याच्या नादी तू लागू नको, लक्षात ठेव. तुझी उपटून सुटून काय काढायचे आहे सगळे धागे दोरे माझ्या हातात आहेत. महाकाल बुवानी जी बारी तुझ्याबरोबर चांदेराईमध्ये केली ती चांगल्या पद्धतीने मी ऐकलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय काय शब्दांचा वापर केला, पण आम्ही ते घाणेरडे शब्द वापरत नाही. परंतु तू आज मला इथं बोलायला केलंस नाही का? मुलींना नाचण्याचा अधिकार नाही का तुरेवाल्यांमध्ये? आहे, आपण इथे कला सादर करतोय, मग ते मुलं असू दे नाही तर मुली असू दे, आपण नाचतोय ना, आपण परमेश्वराच्या दरबारामध्ये त्याच्या नामाचा गजर करतोय, एवढं महत्वाचं आहे. अजून काय पाहिजे? पुन्हा दुसरं त्या लोणेऱ्यात पण अशीच होई. लोणेऱ्यामध्ये पण कार्यक्रम रात्री होता नाही, दुपारी जाऊन तिथे जेवायसाठी बसली भिकमागी. हिची लायकीच नाही खर्च करण्याची. हिचा लोणेऱ्यामधून पत्ता कट झाला. दुसऱ्या वर्षी ज्योती शिंदेला ठेवली आणि मलाही सांगते, बुवा तुम्ही माझा पत्ता कट केला, ह्याच्यावरून तुझी लायकी समज. त्या लोणेरेवाल्यांना मी पाहिजे होतो, तू नकोस. आणि यावेळी त्यांनी पूनम आगरकरला संधी दिली. पूनम आगरकर जशी चालू झाली ना तशी ही एकदम ही वेडी पिशी झाली हो. आणि अजून ही वेड्यांच्या खाण्यातच जाणार आहे. काय हिच्याकडे काहीच नाही, फक्त ही हले डोले हे काय शरीर हलवतंय तिचं हाय ते आपलं आबाड खाबाड म्हणून ही आहे, बाकी हिच्याकडे काहीच नाही.
पुन्हा बाई काय म्हणतोय? माझी बायको काय ती ताट काहीतरी बोलत होती नाही का, बसतोय असं काहीतरी म्हणली, नुसतं उभ्यानं करतय. अरे उभानी करू दे ना तर बसून करू दे, आमच्या दम आहे. तुझ्या लग्नाला 4 वर्ष झाली, कुठं तुझ्या दम राहिलाय ग बाई? गाणं एक कर नवस जातील दिवस, ए तेजल तुला दिवस जातील, बघ कसे दिवस जातील ते ऐक. कर नवस जातील दिवस, ये जगन्नाथाच्या समोर, ये जगन्नाथाच्या समोर, आज लावेन चांगलाच जोर, आज लावेन चांगलाच जोर, तेजल तुला होतील ग बाई पोर, आज लावेन चांगलाच जोर, तुला होतील ग बाई पोर. कर नवस जातील दिवस, कर नवस जातील दिवस, ये जगन्नाथाच्या समोर, ये जगन्नाथाच्या समोर, लावेन चांगला तुला होतील ग बाई पोर. नको भटकत बाई बसू, तुझी सवय नाही बरी, हे ऐकून आज तू माझ पाळणा लागेल तुझ्या घरी, पाळणा लागेल. फक्त कामान ये जुमान, मंडळी रात्रभर बाऱ्या करते, घरी वेळच देत नाही हो, कसा काय पाळणा हलेल, पाळणा हलायला वेळ द्यायला लागतं नाही का? आणि म्हणून फक्त कामान ये जुमान, तुला पैशाचा लागलाय घोर, तुला पैशाचा लागलाय घोर, आज लावेन चांगलाच जोर, तुला होतील ग तेजल पोर, आज लावेन चांगलाच जोर, तुला होतील ग तेजल पोर. कर नवस जातील दिवस, कर नवस जातील दिवस, ये जगन्नाथाच्या समोर, ये जगन्नाथाच्या समोर, आज लावेन चांगलाच जोर.
मंडळी, आणि पुन्हा म्हणते काय की बुवा तीच तीच गाणं घेते. माझी प्रार्थना कधी यापूर्वी ऐकलीत का तुम्ही? गड कधी ऐकलात? गवळण कधी ऐकलीत? आणि मंडळी, हा माझा इथला चौथा कार्यक्रम आहे. मी नावं घेऊन सांगितली, पूनम आगरकर, पूनम गोंडकेकर, साक्षी शिंदे आणि ही भीकमागी चौथी वेळेला. हे माझी लायकी आहे. आमचे विष्णुप्रसादी भजन मंडळाचे बुवा राजा बुवा मेंदाडकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. आज या व्यासपीठावर मी चौथी वेळ आहे आणि गणेश चौकामध्ये 4, म्हणजे असे 8 कार्यक्रम या माझ्या बोर्लीमध्ये झाले. सर्व शंकरदादाच आहेत, त्यांनीच संपर्क साधलाय प्रत्येक वेळेला. ही माझी लायकी आहे. तुझी लायकी काय पुढल्या वर्षी येशील असं मला वाटत नाही, कारण लोकांनी बघितलं काहीच दम नाही तुझ्या. तो दोन एक पावले. धंदा कराय आलीस तू तेजल, तू धंदेवाईक आहेस. धंदा कराय आलीस तू. चौपाटीवर टांगेवाली असते, दोन टांगा असतात तिच्या. विषय एक लक्षात घ्या. धंदा कराय आलीस तू तरी ठेवते का झाकून? तेजल, धंदा कराया आलीस तू तरी ठेवते का झाकून? माझं सामान घेशील का? ए तेजल, माझं सामान घेशील का तुझ्या दोन टांगात टाकून? माझं सामान घेशील का तुझ्या टांगात टाकून? धंदा कराया आलीस तू तरी ठेवते का झाकून? धंदा कराया आलीस तू तरी ठेवते का झाकून? मंडळी, हिचं लग्न संदेश आणि तेजल हे प्रेमामध्ये झालेलं आहे हो. आणि त्या प्रेमामध्ये ज्यावेळी आपल्या लपून छापून भेटी चालू असायच्या तेव्हा हिचे नखरे खूप. नखरे म्हणजे हाताची नख वाढवणार, पायांची नख वाढवणार. त्यावेळी तो संदेश तेजलला काय बोलतोय बघा. हसतात लोकरे पाहून नखरे, हसतात लोकरे पाहून नखरे, थोडीशी जपून ये, मला भेटाया, मला भेटाया येताना तेजल, ए मला भेटाया येताना तेजल, खालची वाढलेली कापून ये. मला भेटाया येताना तेजल, खालची वाढलेली कापून ये. रामायण महाभारताच्या कथा गाण्यातून ऐके ना कोणी, रामायण महाभारताच्या कथा गाण्यातून ऐके ना कोणी. शास्त्र शुद्ध बारी केल्यावर म्हणतात बकवास शाहीर होते हो दोन्ही. काय म्हणतात? शास्त्र शुद्ध बारी केल्यावर म्हणतात बकवास शाहीर होते हो दोन्ही. रसिकांच्या मनोरंजनासाठी डबल मिनिंगची गावी लागतात गाणी. रसिकांच्या मनोरंजनासाठी डबल मिनिंगची गावी लागतात गाणी. घ्या सांभाळून रसिक मायबाप, घ्या सांभाळून रसिक मायबाप. आज उभा इथे मी तुमच्याच आशीर्वादाने, आज उभा इथे मी तुमच्याच आशीर्वादाने. म्हणून हसतात लोकरे पाहुनी नखरे हसतात लोकरे, पाहून नखरे थोडीशी जपून ये. मला भेटाया तेजल, मला भेटाया येताना तेजल वाढलेली कापून ये. मला भेटाया येताना तेजल खालची कापून ये. साऱ्या गावाची पोरी तुझ्यावर हाय नजर, तुला पाहुनी बघ मलाही वाटत बर. करू नको गडबड होईल गडबड, गुपचूप लपून ये. करू नको गडबड होईल गडबड, गुपचूप लपून ये. मला भेटाया येताना तेजल खालची वाढलेली कापून ये. मला भेटाया येताना तेजल वाढलेली कापून ये. असतात लोकरे पाहून नखरे थोडीशी जपून ये. असतात लोकरे पाहून नखरे थोडीशी जपून ये. अरे चहा पिण्याची मजा त्या कपाने बशीत आहे, झोपण्याची मजा चादराने उशीत आहे. अरे या बाईची जागा या मर्दाच्या कुशीत आहे. आणि एका संगती दोन दोन घेण्याची ताकद या जाड्या या काळ्या म्हशीत आहे. अग ग म्हशी तोरा धाव नको अशी, अग ग म्हशी तोरा धाव नको अशी, तुझं ढुंगान झालंय जाम, तुझं ढुंगान झालंय जाम. दोघा दोघांनी करू नका, दोघा दोघांनी करू नका. तेजल शब्द शब्दाकडे लक्ष असू दे. ज्यावेळी रंभ आणि करंभ म्हशीला भोग देतात आणि त्यातून महिषासुराचा जन्म होतो आणि त्या महिषासुराचा वध आपल्या या अंबा मातेने केलेला आहे. म्हणून अगं ग म्हशी तोरा धावू नको अशी, तुझ्या गळ्याशी आली तुझ्या ग फाशी तुझं धुंगान झालंय जा, दोघा दोघांनी करू नका, दोघा दोघांनी करू नका, अग काढलाय तुझा ग घाम. दोघा दोघांनी करू नका, अग काढलाय तुझा ग घाम. अगं गमाची तोरा लावू नकोशी, गणाची आली तुझ्या ग फाशी. तुझं दुकान झालंय जाम, तुझं दुकान झालंय जाम. दोघा दोघांनी करू नका, अगं काढलाय तुझा ग घाम. मंडळी, दोन नाही पाच जण लागले तरी मस्त मजबूत आहे, चिंता करण्याचं कारण नाही. शेवटचा अंबाबाईचं गीत घेऊ आणि कार्यक्रमाची सांगता करू. भगवा घेऊ मस्तपैकी अंबाबाईचा. पहिला मी गण गाईला गाईला अंबाबाई, तुळजापूरच्या अंबाबाईचा. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईचा. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईचा. पहिला मी गण गाईला गाईला बोरली गावच्या चिंच मातेचा.